नमस्कार खवय्ये, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे शेवग्याच्या पिठल्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काय साहित्य घेतले बघूया. इथे मी पाव किलो Shevgyachya Shenga घेतलेल्या आहे. त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे. भरपूरशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि बाकीचं साहित्य बघूया. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि लसूण इथे मी जास्त वापरलेला आहे. पिठल्याला लसूण जास्त लागतो, चविष्ट लागतं पिठलं. हिंग पाव चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. 6 ते 7 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ. मिरच्या थोड्या जास्त असल्या ना तर पिठलं खूप छान लागतं चवीला. फिक्कं पिठलं अजिबात चांगलं लागत नाही. तर इथे मी एका भांड्यामध्ये Shevgyachya Shenga टाकून घेतलेल्या आहे. आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहे. 1 ग्लास मी इथे पाणी वापरलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला Shevgyachya Shenga आहेत त्या उकडून घ्यायच्या आहे. मीठ टाकल्यामुळे मीठ आतपर्यंत मुरलं जातं आणि Shevgyachya Shenga ज्या आहेत त्या एकदम चविष्ट लागतात पिठल्यामध्ये. तर एक बाजूला आपल्या शेंगा ज्या आहेत त्या शिजल्या जात आहेत. बाकीची तयारी आपण करूया. एका बाजूला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी न वापरताच मी याची पेस्ट तयार करून घेणार आहे. बारीक केल्यामुळे पिठल्याची चव अप्रतिम लागते. तर हे बघा, या प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी बेसन पीठ आहे ते पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यामुळे पिठलं जे बनवताना त्याच्या गुठळ्या होत नाही आणि मऊसर असं पिठलं तयार होतं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून व्यवस्थितपणे बेसन पीठ मिक्स करून घेणार आहे. सॉफ्ट अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आई आणि सासूबाईंच्या हातची ही रेसिपी बऱ्याच वर्षांनी खायचा योग आलेला आहे. लहानपणी भरपूर आम्ही हे खायचो. तर आता एके कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 2 चमचे. त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आणि जिरे टाकून घेणार आहोत. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे आणि कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा परतवताना मीठ टाकलेलं नाही आहे, कारण मिठाचा वापर आपल्याला इथे जपून करायचा आहे. शेंगा उकडवताना आपण त्यामध्येही मीठ टाकलेलं होतं. तर आता कांदा आपला इथे व्यवस्थितपणे परतला गेला आहे. त्यामध्ये लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असा सुगंध येत आहे परतवताना. तुम्हाला मी सांगू शकत नाही कुठल्या शब्दामध्ये वर्णन करू तेही सांगू शकत नाही. त्यानंतर आता आपण यामध्ये हळद आणि मीठ टाकून पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. बऱ्याच दिवसांनी योग आला ही रेसिपी खायची. लहानपणी आम्ही भरपूर वेळा ही रेसिपी खाल्लेली आहे आणि खूप छान लागते. कोथिंबीर आता आपल्याला परतवतानाच टाकायची आहे आणि पिठल्याला कोथिंबीर भरपूर असली ना तर चवीलाही अप्रतिम लागतं पिठलं. तर मसाले आपले परतले गेलेले आहे. त्यामध्ये बेसन पिठाची तयार केलेली पेस्ट आपण टाकून घेणार आहोत.
इथे मी मीडियम गॅसच ठेवलेला आहे, फास्ट गॅस केलेला नाही आहे. फास्ट गॅस केला की गुठळ्या तयार होणार. आता त्यामध्येच इथे मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे 1 वाटी बेसन पिठाला मी 4 वाट्या पाणी वापरलेलं आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही जर केलं तर पिठलं खूप छान तयार होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. मीडियम गॅसवरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर उकडलेल्या शेंगा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि 4 ते 5 मिनिटांसाठी येथे आपण झाकण ठेवून पिठलं जे आहे ते आपलं शिजून घेणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे पिठलं शिजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं पुरेशी होतात पिठलं शिजण्यासाठी. तर हे बघा, पिठलं आपलं शिजलं गेलेलं आहे. दिसायलाही किती छान दिसतंय, अप्रतिम दिसतंय. बघता क्षणी असं वाटतं मी आता खायला घ्यावं म्हणून. हे पिठलं भाकरी आणि चपातीबरोबर गरम गरम खाल्लं ना खूप छान लागतं. पिठलं आपलं इथं तयार झालेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये हे काढून घेणार आहे. बघा, दिसायलाही किती छान दिसतंय ना. नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि ही माझी रेसिपी नाही तर आई आणि सासूबाईंची ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.